तर सायराम मित्रांनो, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे. सो आज आपण आलो गावी. तो गावी आज बनवून जरा चिकन आणि अंडी आणलेत. तर चिकन आणि सळी फ्राय करणार आहोत आगीवरती. थोडं खूप दिवसांनी गावी आलोय, सो ब्लॉग बनवतोय. सो गाईज, ब्लॉग जर नक्की आवडला असेल तर तुमचा प्रेम मला मिळू द्या. तर मित्रांनो, भेटूया आपण आता ब्लॉगमध्ये. चला मित्रांनो, मस्त की धुवून घेतलाय पाय वगैरे, चिकन वगैरे. त्या रुद्राचा काय मग ते अंडे वगैरे आहेत. इथं ऑमलेट करणार आहोत आपण.
हाय ना मग.
तर मित्रांनो, याच्यामध्ये मसाला घेतला आहे आणि आपला नॉर्मल आपला घरगुती मसाला आहे आणि मीठ त्याच्यामध्ये मिक्स करून मिक्स करून घेणार. इकडे झाली अंड्याची तयारी. एकच आता रुद्र झाला काय,
मीठ मसाला वहीच नाही होण्यासाठी आपण का पाणी डिश मध्ये
बाकीची पब्लिक बघू शकताय बाहेर बसले. मित्रांनो, आता इकडे पाय आहेत. तुषार आपला भाई मस्त की सळीमध्ये घुसवतोय. लगा काय जोर आयुष्या.
त्याला ते सादिक सरांचं पाय आणायला सांगितलेलं रे.
काय त्याचं
कुठला पाय पाहिजे तुला?
काय त्याचं भुसवून
<laughs>
दुकानवाल्याचं पाय पाहिजे होतं.
एक पाय कोणचं पाय सरांचे स्वतःच
दुकानवाल्याचं रे.
ए बघ, याला कुठला पाय पाहिजे? तर मित्रांनो, आता बघूया म्हणून जरा चाललंय तयारी जोरात.
ही जी आता रेसिपी होईल ना, काय खाशील तुम्ही बघा.
खाला पारल्या
नुसता गावठी तडाखा.
असे पाय खिरत नाही. पाय खिरत नाही.
<laughs>
ते जून झालेत ना, एकदम मजा येते जून झालं का, एकदम टेस्टी.
देव हातोडी आणून देऊ काय?
खा ना, किती देऊ?
झाले सुरुवात पाय भाजायची. तर बघू शकता, अशी एक सळी घेतली, टाकल्यात पाच एक पाय त्याच्यात.
काय बोलला असा वेगळा आहे काहीतरी बोलला ना.
मिठाई खाऊ का दोन घे.
आता मित्रांनो, त्याच्या सळीमध्ये आपण चिकन टाकतोय.
कसा हा हा ए, घे, ह्याची एकदा घे. ऐ, सुचित, एकदा घे, एकदा घे. बनवते ना कचा कच असं बोलो.
गाईस, आमचा रुद्राचा आमलेट होते, आमलेट घेताय बाबा का नकाशा काढला होता.
बोल बोल,
हाय ना मी पानवाला.
कसा कच बनवते सांग ना.
फक्त ऑर्डर दे बस. काय
बन बनवते ना तो कचा कच.
टाक तू तेल.
किती झालं?
हा.
वाव, क्या टेस्ट है.
ते ऑमलेट झाले तयारी. इकडे झालं.
हे हे ऑपरेटर दाखव, ऑपरेटर ऑपरेटर.
याच्यामध्ये काय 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 याच्यामध्ये सौरभ?
चिकन आणि याच्यामध्ये हळद, मीठ, मसाला टाकून मॅरिनेट केलाय व्यवस्थित पद्धतशीरपणे.
पद्धतशीर मिक्स करतोय.
मीठ
बाजूला घेतो ते.
हे टेस्ट मसाला पण त्यामध्ये घे.
घेतला त्याच्यामध्ये.
घेतलास?
ते आपल्या चीफ गे आहेत कुक. आज वाटतं किचनची वाट लागणार वाटतं. हा रुद्र दादा,
लिंबू मारतो.
लिंबू देऊ काय?
लिंबू आहे ना आपल्याकडे? का नाही?
अरे हे काय चिकन मटन मसाला, सगळा मसाला काय कमी नाही.
हे घे ना टाक.
होईल का तुझा आज ऑमलेट?
खूप बाहेर मारतो मारत.
बघू शकतो.
स्पेशल स्पेशल मसाला,
स्पेशल मसाला भेट विशेष
गुपित मसाला.
मॅगी मसाला आहे टेस्ट.
इकडे हिने आणला आहे ना. काय आहे तुला? हा हा
एक गावठा घे.
हा हे गावठी मेवा ये नुसतं दना दना आठ चब्बाय.
पहिला तो साधच आहे रे बनवून.
पाय खाले
हे भारी लागते रे.
मिरची, मिरिंडा, पाणी बॉटल.
हे तुषार भारी लागते.
मित्रांनो, हा गावठी उभा आहे, आग चालवायचा.
आणि हेल्थ साठी एकदम बेस्ट आहे.
ए फुक मार, फुक मार.
इकडे झाल्या सया लावून एकदम प्रॉपर.
आणि हेल्थ साठी एकदम बेस्ट आहे गुलाब चिकन.
या चिकन पेक्षा तुम्ही पाय खाल नाही, एकदम ब्रँड. दाखव रे त्यांना पाय तो. Wow
Wow, just looking wow wow.
wow, सुंदर.
बाव, पायाचा बाव आहे का नाही? बावच नाही तिथं कुठं आहे ते सगळे आहे.
आता कॉल साहेब बघ, तो कॉल साहेब बघ.
पायाचा बाव आहे का रे? ठेवते ना.
तर नुसती मार फुक.
भेटणार नाही तसा.
हे पेटले
भेटले.
हळू हळू पुट्यालाच झाला पेट.
आणलं सलाद.
आईला होय.
हो घे, हो घे.
दाखव दाखवतो तुम्हाला पण.
तू भर.
मी तेवढं सलाद कुठं ठेवलंस त्या?
आता तिने हातानच आहे.
मोसम को मोसम होणारच नाही.
हे आहे गोष्टी पण घे.
अच्छा मायला मग
मार ना, किती पाहिजे तुला बोल, आता मारून देतो पटापट.
प्रॉपर आहे इकडे लगेच काय
मग
ठीक आहे घे,
प्लेट घे, प्लेट घे.
आपल्याला आज नाही करू शकत.
ठीक आहे घे, प्लेट घे. ए, ठीक आहे, प्लेट टाक.
ते पाड्या म्हणा काकावर.
उद्याची रेसिपी बघा माझी फक्त कशी आहे ती.
तर धावपळ झाले तर.
टाक टाक, ते शिजलाय ना?
अरे तू घे पलटव.
नाही शिजलं का?
उद्याची आमची रेसिपी आहे ना, ब्रँड बनवतो बघा उद्या रेसिपी
हा कडक.
घे घे.
बघा.
तर कोरलं ना कुक मागवलाय.
तुझा पेमेंट काय रे बाबू?
तेल तेल टाक, तेल टाक.
हे काय
पेमेंट काय रे?
ए, विके.
तुझा पेमेंट काय हे ना, किती देऊ तुला?
हा काय नाही बघ तर बोल, आकडा सांग तू.
राहशील का आमच्या उद्या?
हा, बास बास पद्धतशीर.
का तू जाम केला आपल्या इथे.
सुजलला सांगू फोन करून आमच्यासोबत राहा ना, किती घेशील तू? आमलेट पाव उरल्यास म्हणून बाहेर आम्हाला.
आईला बोट बीट ला तू शेमोडी म्हणून घाल जात.
बघ काय हे बी टाकत नाही का माल.
असं कसं चालू आहे?
पहिला ऑमलेट पडला तव्यात.
त्या कुकची झाली घाय.
आणि हा आमलेट करतोय.
या पालटाला समज.
पाव किलो कोणाला चिकन पुरत आहे बघ कशी रेसिपी आहे त्याची.
मी तुला आमलेट करतो.
काय घुमाव बस काय
मी बोलतोय मारून काय बोलला, काय बोलला रे हा? तुझं काय बोलला, काय रे बोलला किती हे एक तुटणार नाही
काय गाडी माडी स्टीलवाडी
हे हे घेऊन ये, चम्मच बिम्मच धु आणि ठेव तिथं.
त्याला डामटा तोड ना तो.
बारीक उचलत
गाड तोडणार आता. नाही तुट रे.
नाही उठे उठे.
हे तुझ्या रेटात
मी तर बोल
तोड ना, तोड ना आता, तोड ना.
तोरल तोरल विकेट
कुठला आहे आपण उद्या पहिले आणि हा तुटणारच नाही रे.
काय तोडणार लवकर नाही, लवकर तोडणार.
पण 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 तोडून मी
तुटल तुटल विकेट तोरल.
या बाई नाही हे बोलते गावठी पडा का या माय
बस
बॉयलर मग
पटक्या झाला पाहिजे. मित्रांनो, आमच्या कुकची जरा हाईट कमी असून जरा त्यांना दिक्कत येते, प्रॉब्लेम होतोय. तर मग आता काहीतरी सोल्युशन काढा निक्याने. निक्या काय हाईट बारीक आहे, काय करायचं?
काय रे असा का बघतोय, असा का बघतोय?
निक्याने जुगाड केला.
हा
आता
आता कसा
परफेक्ट
आणि आमच्या शेफला एक
परफेक्ट आता.
परफेक्ट.
हाईट वाढवण्याचा एक मोठा साधन दिलाय निकेश पाकटेने.
खूप गरम मोठे होते.
मला तोड तू
आणि
ए, तिच्या
माय.
तो आता बावळ आहे.
तुम्हाला तुम्हाला कसं वाटतं तुमची हाईट वाढल्या जरा?
वाट लावली तुम्ही. घातला.
काय कुक आमचा कन्फ्युज झालाय. बघू अंडी त्याच्या कवची टाकशील.
आम्ही दोन आहेत, त्याला कशाला ठेवू?
बरं वाटतंय.
तर काय खूप वाईबच तुम्हाला सांगू शकत नाही, गावची वाईब एवढी भारी वाटते ना. तर चला मित्रांनो, आता ती सळी आता टाकणार आहोत त्याच्यामध्ये. सेटअप झाला सगळा.
तेच कर ना भाई.
आग बघा, आग बघू मस्त जळले एकदम प्रॉपर अशी. क्या बोलतो टेस्ट कर. मी पाणी का खाईत नाही.
एक नंबर रे.
ला जवाब तोंडात टाकल्याला एकदम.
फर्स्ट टाइम खाल्ला पण.
हो मी ना खात, मला ना आवडत पाय. इकडे तुषारने घेतले जोर. या अजून आहेत बोलतो, तीन वाक्यच बोलतो, संपल्या या उठणार नाही.
उघडा उघडा होता तर
तर सल्ली फ्राय प्रोसेसला आहे.
उघडाच आहे.
बंद बंद होता आई आले.
जुगाड बघा, गमेल घेतलं, गमेल मध्ये आग लावलेली आम्ही आधी, त्याच्यात फ्राय करतोय.
नाही मी उघडलं आई.
उघडाच ना तुम्ही.
आई ढकून दे मग.
नाही बघा सरबत लिंबूची लिंबूची बोललो मी.
सरबत, कोकम सरबत.
पडला ठेवा. काय नाही नाही बाहेर पडला.
तर मित्रांनो, इथे झाला गावठी जुगाड झालाय. ऑप्शन होता ना वीटला. इथे अंडे मस्त की आले, थाली आले. आनंद कसा का मग First class.
फर्स्ट क्लास.
चारी घेऊन ये.
इकडे आता वीट शोधतो आम्ही प्रॉपर.
तुषार भाऊ पण खूप मेहनत केली त्यांनी हा. सादिक सरांकडून जाऊन आले एवढे थंडीतून.
सगळा सगळा क्रेडिट जातो तुषार भाऊना.
हम्म.
तुषार भाऊ दादा वातावरणातून ते जाऊन आले तिकडे.
बघा ते जर्सी. आणि गावाची थंडी तर त्यांना माहितीच असेल.
अरे अर्धी तिकीट आणायची ना, अर्धी तिकीट आणायची ना.
गावची थंडी तर मित्रांनो बोलूच नका.
कुठं खालच्या बाजूला होता.
ते मुंग्या आल्या तिथं.
हो जा आणता ते पण अर्धी.
त्यांना नको, त्यांना पण पाहिजे.
तिकडे जाऊ दे सर.
हा रे हो रे चौका जा रे वाटलं ना आपली सगळं ठेवायचं आपल्यासोबत कामाला.
काय सगळे घे भाऊ.
निघ्या कसाला निघ्या पहिला खा, नंतर फोन बिन उचल.
कसं झालाय?
एक एकानं दोन.
वाव, एक नंबर.
वा एक नंबर.
वाव, सुंदर, टेस्टी,
क्रिस्पी.
आणि मग कसं वाटतं मग
खूप छान.
गार गार वाटत होता ना, आता गरम वाटतंय.
योगेश भाऊ?
एक नंबर.
किती ते इकडे घे.
घे.
इकडे तर घेतले जोर.
अप्रतिम आहे, एक नंबर.
सुचित भाई, तुला पीस घ्या एक.
आज येतो. काय व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की तुमचा प्रेम द्या व्हिडिओला.
लेग पीस.
भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
मी उद्या आहे ना चार वाजता मी चारच्या ट्रेनला जाणार आहे.
मित्रांनो फायनल आपले झाले सली, बघू शकता आता लिंबू पिळणार याच्यावरती.
चारच्या ट्रेनला चारचे मी तसाच जाईल मग पाहिजे मुंबईला.
अरे लिंबू सुकलेला आहे रे आपल्याकडं फ्रीज मध्ये.
मी तिकडेच जाईल अलिबाग.
हा हा लिंबू कारा
तर मस्त की लिंबू पिळून घ्या.
अकरा बारा निघू आपण.
आट्या पडला.
त्या पडल्या तुम्ही बघू शकता, फार जीव गाळा लिंबूचा.
बघू. या ठिकाणी चिकन चिकन सिक्स्टी फाय या ठिकाणी तयार आहे, तुम्ही पाहू शकता.
चिकन पासड झालेला आहे तयार. फार जीव काढला लिंबूचा.
आणि लेमन विमन लेमन विमन मारलेलं आहे या ठिकाणी आणि सर्वांच्या मेहनतीने.
लिंबूचा रस निघालेला आहे.
तर फायनली झालाय, बघू शकता अशा प्रकारे बसले मैफिल मस्त आहे की शेकुडी आहे.
आणि चौक्या
लिंबू तुमच्याकडे असेल तर घेऊन या.
लागला हा बघ लिंबू. बिल बिल पायाला लाव.
काय
सगळीकडे कोण आहे सोबत?
सगळी नको
अरे फोर एक डझन भर तर झाला आपला तयार.
सोडू सगळी.
हम्म, घे ना सगळं.
सोबत थंडाचा कॉम्बिनेशन आहे मित्रांनो.
दोन दोन
थंडाच आहे काय, दारू पित ना आपण.
दारू पण आहे. आपण नाही पित आहे, पण आपले पब्लिक पिते ना.
खाल्या तुला का तुषारला काय द्या पाहिजे.
इकडे दुसऱ्या किती लागले सध्या दोन अंडे गेले त्याच्यामध्ये टपाटप.
याने एक आता हे थांबा थांबा, कचरा आहे का टाका. ते रुद्र आहे का कचरा.
ती राहू दे तिथं, मी भरते नंतर.
भरते तो रे.
आणि जे कुक आहे ते कचरा भरणार आहेत आणि ते भाजी पण ते
खूप खूप
भांडी मिठी घासून जाणे.
भरणार आहेत.
भांडी मिठी घासून जाणे.
कुकने आमच्या मनावरती घेतलाय गिरमळ.
काय बघ ग्रेव्ही लागते तर रेकॉर्ड तोडला, लागते तर रेकॉर्ड तोडला इकडं.
मीठ टाक.
मीठ बीठ टाकलं ना.
इथे पाय होते पिवळे झालेत काले गुले आता.
हा, डोळ्यात पाणी ना.
आ, वरून एक टाकलाय.
नाही नाही करणार रे, करतो साफ सगळं.
काय नको बिनस काय पण नाही आपल्या.
नाही तर काय.
मला तर वाटतं ना धोराने वाटतं माझी ते ॲग्रीमेंट केला जिथे जाईल तिथे येते.
अबो अबो वातराला बघ.
नाही गरम लागला.
काय काय शिजत नाही तू शर्टा मिरची.
आज मस्त कसं चिलावड करायला साईडला आलो एकदम.
विकेश फार्म.
गावची एकदम वाईबच रावस आहे, काय पण बोला, एकदम शांत चिलावट मस्त की थंडी पडले.
कालू कालू कालूला दाखव रे, कालू नाही त्याचं नाव काय?
गाईस तुम्हाला हे बघा, हे बघा,
ही माझ्या वेगळीच ह.
हे त्याचं नाव काय?
हा विकेश, ही माझ्या वेगळीच आहे.
हे लिंबू आहेत की मोसंबी का माहित नाही, पण खूप मोठे आहेत,
लिंबू आहेत, लिंबू बघा किती मोठे आहेत.
पहिले माझ्या नव्हते आले, आता होप सारा चिकन
बघू शकतायत खूप मोठे आहेत बघा.
हे लिंबू आहेत.
उपसली उपसली.
अरे बाबा लिंबू आहेत ते.
मगाशी गप्प बसलं पुन्हा.
किती मोठे आहेत बघ.
साधारण बघा एवढे एवढे असतील.
हा, याचे एवढे असतील.
काय खूप एकदम वाईब एकदम पॉवर आहे, काय पण बोला.
वरती वरती पकड पागल. हा.
त्या काकू वाटतं खवायला आमच्या रागवले वाटतं परत.